आंबेडकर ह्या नावात इतकी ताकद आहे, कोण कुठेही असू दे, आपला बहुजन वर्ग, दलित समाज, खास करून बौद्ध समाज, आंबेडकर असं म्हणले की ऑटोमॅटिकली आपलं ब्लड, आपलं रक्त गरम व्हायला चालू होतं की काहीतरी अंगामध्ये सळसळत आहे. आज पाणी दिसतंय समोर, पण अक्कलकोट तालुक्याला पियाला पाणी नाहीये. ही वस्तुस्थिती आहे. कुठल्या कामाची सुरुवात करायची विचारच तुमच्या मनात नाही, हेच तुमचं सक्सेस आहे.
नमस्कार, NavaRashtra news चॅनलच्या अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या मी आमदार या विशेष कार्यक्रमात सोलापूरहून मी विशाल भांगे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. तसेच सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये देखील एक उत्सुकता शिगेला लागलेली आहे. आता खऱ्या अर्थाने सगळे उमेदवार जे ते आपल्या पद्धतीने प्रचार करत आहेत. अशाच प्रचारामध्ये आघाडी घेतलेले अक्कलकोट वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार संतोष कुमार इंगळे, आपण यांच्याशी आज चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की ते कशा पद्धतीने रणनीती आखत आहेत. आपल्यासोबत आहेत संतोष कुमार इंगळे. संतोषजी, पहिलं आपलं मी स्वागत करतो आणि आपण सामाजिक कार्यातून राजकारणात आलात, राजकारणाशी कसे जोडले गेलात, काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम मी माझी स्वतःची माहिती देतो. मी संतोष कुमार इंगळे, अक्कलकोट 250 विधानसभेमधून लढत आहे. मित्रांनो, मी म्हणजे माझी स्वतःची माहिती देत असताना घरची परिस्थिती बेताची असल्यामुळं, मध्यमवर्गीय असल्यामुळं 25 वर्षा अगोदर मी मुंबईला स्थलांतरित झालो. मुंबईला स्थलांतरित होऊन 25 वर्ष झाले. मग तिथे गेल्याच्या नंतर काही दिवस नोकरी करून त्याच्यानंतर आपला स्वतःचा व्यवसाय चालू केलोय. आणि हे सर्व करत असताना बऱ्याच गोष्टीचा अनुभव येत गेला आणि आत्ता अशी एक संधी आली आणि त्या संधीमधून माननीय बाळासाहेबांनी मला वंचितची उमेदवारी डिक्लेअर केली आणि ती आत्ता सध्याला मी इथं म्हणजे अक्कलकोटमध्ये प्रचार वगैरे चालू आहे आणि फार चांगला प्रचार चालू आहे.
तर आपण यापूर्वी सामाजिक कामाच्या माध्यमातून असेल, कला, क्रीडा, सांस्कृतिक या माध्यमातून अक्कलकोट विधानसभा असेल किंवा सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये आपलं काम केलेलं आहे. आपण जिथं पुणे मुंबईमध्ये आपले काही काम चालू आहे तिथे आपण काम केलेलं आहे. काय सांगाल त्या कामाविषयी?
काय आहे, ही जी गोष्ट आहे, मी माझ्या पर्सनल लेवलवरती बरेच मी उपक्रम करतोय, पण आतापर्यंत कधी मुलाखत किंवा फ्लॅशलाईटमध्ये कधी नाही आलो. तो माझा स्वभाव पण नाही आहे. जेवढं मला जमेल, जेवढं मला झेपेल ते मी करत राहिलो.
त्याचंच आउटपुट समजा हे, किंवा एक लॉ ऑफ अट्रॅक्शन की ते करता करता ही संधी क्रिएट झाली आणि मला असं वाटलं की आपण हे सर्व गोष्टी करतोय तर हे पण होऊन जाईल, की आपल्यासाठी म्हणजे असं फार काय अवघड होणार नाही. ह्याचा विचार करून मग राजकारणामध्ये जस्ट इंटर केलोय.
तुम्ही आता राजकारणच्या माध्यमातून समाजकार्य आणि समाजकार्याच्या माध्यमातून राजकारण अशा गोष्टी करतायत, तर मला सांगा तुम्ही राजकारणाशी कसे जोडले गेलात आणि बाळासाहेबांची आपली पहिली भेट कशी झाली आणि तुम्ही बाळासाहेबांकडे आकर्षित कसे झालात? कारण की अनेक प्रश्न महाराष्ट्रात आहेत, अनेक पक्ष महाराष्ट्रात आहेत, मग याच पक्षात का या वाटलं आपल्याला?
त्याची दोन कारणं आहेत. पहिलं कारण असं आहे की मी सामाजिक काम करत असताना मी मिनी अर्बन सिटीमध्ये राहतो, मी नवी मुंबईला राहतोय, पनवेल या ठिकाणी, आणि माझं व्यावसायिक ऑफिस हे नवी मुंबईला आहे. बरेच आम्ही उपक्रम करत असतो तिथं. मी एका multi speciality hospital, charitable hospital आहे, त्या हॉस्पिटलचा मी पार्टनर आहे. गेले 2 वर्ष आफ्टर कोविड बऱ्याच चांगल्या मोठ्या प्रमाणात मी ते काम करतोय. ते काम करत असताना मी स्पेशल चाइल्ड, जे स्पेशल मुलं आहेत त्यांच्यासाठी देखील आम्ही काम करतोय. ते काम करत असताना माझ्या हे लक्षात आलं, मी व्यावसायिक आहे, मी बिझनेसमॅन आहे, सर्व काही व्यवस्थित आहे माझं, परंतु ज्यावेळेस मी हॉस्पिटलमध्ये जातो त्या मुलांना घेऊन त्यांचे पेरेंट्स येते, अतिशय वेदनादायक ती सर्व परिस्थिती आहे. आणि ते बदल्याच्या नंतर मला असं वाटलं की आपण हे जोमानं काम केलं पाहिजे, ह्या क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे. ऑटोमॅटिकली म्हणजे आता असं झालंय की 70% सोशल वर्क आणि 30% आता जे काय आपण राजकारण म्हणू हे राजकारण. पण राजकारणामध्ये येण्याची जी इच्छा झाली ते एक सेंटेन्स आहे, पे बॅक टू सोसायटी. आपण काहीतरी देणं लागतोय सोसायटीचं. जसं मी म्हणजे अक्कलकोट तालुका सोडून, गाव सोडून गेले 25-26 वर्ष झालं मी स्थलांतरित झालोय आणि मला तिथं माझ्या ऑफिसमध्ये बसून किंवा त्या बिझनेसमध्ये व्यस्त असताना मला असं वाटतंय की आता आपण आपली चांगली बऱ्यापैकी डेव्हलपमेंट झाली तर अक्कलकोट तालुक्यातली किंवा नातेवाईकाची पण झालेली असणार. कारण का की मी नातेवाईकांकडे कधी येतोय, काय लग्न असेल, कारण असेल किंवा कधी काय झालेलं असेल त्याच वेळेस मी येतोय. मला डीपमध्ये जाता आलं नाही गेले 25 वर्ष.
परंतु ह्या हॉस्पिटलच्या माध्यमातून मला ते जाणवलं की परिस्थिती तशीच आहे, सुधारलेली नाही आहे. तर मी थोडे बारकाईने ह्याच्यावरती सर्च करायला चालू केलं की आपल्याला काय बेस्ट करता येईल का, कारण का की मुंबईसारख्या ठिकाणी राहून तर मला राजकारण करता येत नाही, तिथं बेस नाही आपला, तर मग तालुक्याच्या ठिकाणी आपल्याला करता येईल का काय. आणि आपण ह्या तालुक्याचं देणं लागतोय, आपण ह्या तालुक्यातून गेलोय तर ह्या मायभूमीचं मला देणं आहे, इथल्या माय माऊलीचं साठी काय मला करता येईल का, हा कन्सेप्ट, हा विचार माझ्या डोक्यात सतत फिरवू लागला. आणि परत तोच विषय येतोय की जे गोष्ट आपण विचार करतोय ते समोर येत असते. आणि अचानक माननीय जिल्हाध्यक्ष आपले सोलापूरचे वंचित बहुजन आघाडीचे, त्यांच्याशी माझी मुलाखत झाली. आणि मग मी त्यांना सांगितलं की मी असं म्हणजे माझं हे गाव आहे किंवा मी संतोष इंगळे आणि मला इच्छा आहे, जर करता चान्स मिळाला तर मी विचार करू शकतो. मग आमची मुलाखत वगैरे झाले आणि त्यांनी मग एकदा मला बाळासाहेबांकडे घेऊन गेले. पहिली भेट झाली, बाळासाहेबांकडे मी हाय हॅलो केलं, माझं मत मांडण्याची माझी ताकद नाही झाली. मग परत मी थांबलो आणि त्याच्यानंतर बाळासाहेबांनी मडकामजीला विचारले, ते आलेले त्यांचं मत काय तुम्ही समजून घ्या. तर मडकामजी मला विचारले की साहेबांनी विचारतील की तुमचं मत काय आहे का, म्हटलं हो आहे. आणि परत आपण दुसऱ्या मीटिंगमध्ये मग मी साहेबांशी बोलेन. परत साहेब मला दुसऱ्या मीटिंगला बोलवले आणि विचारले की are you serious about this election? म्हटलं येस सर, मी सिरियस आहे. आणि तुम्ही जे मला आता प्रश्न विचारलात तेच त्यांनी प्रश्न विचारले, वाय? तर मी म्हटलं sir again that pay back to society, ज्या चळवळीतून आलोय, ज्या घरातून आलोय. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, आंबेडकर ह्या नावात इतकी ताकद आहे, कोण कुठेही असू दे, आपला बहुजन वर्ग, दलित समाज, खास करून बौद्ध समाज, आंबेडकर असं म्हणले की ऑटोमॅटिकली आपलं ब्लड, आपलं रक्त गरम व्हायला चालू होतंय, की काहीतरी अंगामध्ये सळसळतंय. तसं झालं म्हणजे सर त्यासाठी बाकी काही नाही आहे. आणि बाकी तुझं काय चाललंय, तू काय करतो? मग माझी साहेबांची बरीच चर्चा झाली, माझ्या बिझनेसबद्दल चर्चा झाली. साहेब बोलले चांगलं आहे. साहेबांनी एक प्रश्न मला विचारले की तुझ्यासमोर मातंबर आहेत, तुला माहिती आहे ना? म्हटलं हो सर, मला माहिती आहे, परंतु मला जेवढं झेपेल, मला जमेल, मी करीन, मी कमी पडणार नाही. त्या एका शब्दावरती साहेब मला बोललेले, now you go ahead.
आमची ती शेवटची मुलाखत झाली. परत भेट वगैरे झाले भरपूर, पण साहेबांनी कन्फर्म केलेलं होतं की तुला लढायचं आहे. मी माझ्या पद्धतीने सर्व यंत्रणा लावण्यासाठी सुरुवात केलं. गेले 2 महिने आम्ही इथं जनसंवाद यात्रा ह्या कन्सेप्टनं आम्ही अख्खा तालुका पिंजून काढलोय. आणि तालुका पिंजत असताना फक्त इथल्या कार्यकर्त्यांना हे माहिती नव्हतं की मला उमेदवारी मिळणार आहे किंवा मी इलेक्शन लढणार आहे. मी सांगितलं की जो साहेबांनी फायनल, मी आलंच नाही पिक्चरमध्ये, अध्यक्षांनी सर्व हे करून घेतले, इथल्या पदाधिकाऱ्यांनी सर्व हे मार्गी लावलं, तडीच नेलं. आणि सर्वांचे आभार की त्यांनी पुष्कळ गेले 3 महिने ते अतोनात मेहनत घेते आणि त्यांनीही पण कुठे डिक्लेअर केले नाहीत. त्यांनाही थोडीशी कुणकुण होती की साहेब कदाचित इंगळे साहेबांचं नाव फायनल करतील, पण त्यांनी म्हणजे ते बऱ्यापैकी झालं सर्व. पण ज्यावेळेस उमेदवारी डिक्लेअर झाली मग आम्ही सर्व कामाला लागलो.
थोडा वेगळा प्रश्न, आपण महाराष्ट्रातील अनेक नेते पाहताय, कोणता नेता आपल्याला आवडतो, कोणाची भाषणं आपल्याला आवडतात, कोणाच्या भाषणामुळे आपण प्रभावित झालात, काय सांगाल?
<laughs> मी वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे. नंबर 1 साहेबांचं, मी साहेबांचे भाषण ऐकतो. अग्रेसिव्ह जे बोलणं आहे मला राज ठाकरे साहेबांचं भाषण आवडतंय आणि मार्मिक जे आहे ते गडकरी साहेबांचं आवडतंय. मी गडकरी साहेबांची भाषण ऐकतो, कारण गडकरी साहेब हे आपल्या ह्याच्यावरती बोलतात, काय म्हणतात त्याला, what call, डेव्हलपमेंटवरती बोलतात. आणि I like that, की मला ते पुष्कळ आवडतंय की आपण जे काम करतोय, समाज घडवायचा असेल तर डेव्हलपमेंट झालं पाहिजे, समाज घडवायचा असेल तर इथल्या बेरोजगाराला काम मिळायला पाहिजे. बेरोजगारांच्या हाती जर काम आलं तर ऑटोमॅटिकली सर्व गोष्टी मार्गी लागतात. आज मी डे 1 पासून अक्कलकोट तालुक्याच्या अक्कलकोट वासियांच्या माय बहिणी बंधुभावांना हे आव्हान करतोय की एक मला चान्स द्या, फक्त एक संधी द्या, मी जे बोलतोय ते तुम्हाला मी करून दाखवतो. हे कशाच्या जीवावर बोलतोय की माझ्याकडे काहीतरी प्लॅन आहे, मी कुणाच्या म्हणजे मी प्रभावित आहे कुणाकडे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, गेल्या 10 वर्षामध्ये गडकरी साहेबांनी, मी हे काय सांगतो, उदाहरण देतोय की मी इन्फ्रामध्ये आहे, मी इन्फ्रा प्रोजेक्टमध्ये काम करतोय. अख्खं म्हणजे बीजेपीचं सरकार असू दे, काँग्रेसचं असू दे, मला कोणावरती टीका करायची नाही. जी डेव्हलपमेंट दिसते ती डेव्हलपमेंट दिसली पाहिजे असं बोललं पाहिजे आपण. हा फक्त डेव्हलपमेंटचा मी भाग बोलतोय. मग त्या प्रश्नाला अनेक प्रश्न आहेत. माझ्या प्रश्नाला मी आता जे बोलतो त्याला प्रश्न पुष्कळ आहेत, त्याच्यातनं जात नाही मी, फक्त मी हे दिसतोय आपल्याला जे दिसतंय. गेल्या 10 वर्षामध्ये अक्कलकोट सोलापूर रोड बनला, हे विजन साहेबांचं आहे.
ही गोष्ट दिसते ना, ह्याला नाकारून चालत नाही. असंच
नाही, हे सगळं होत असताना मग चेन्नई चा रोड होतोय, त्याला स्थानिक अक्कलकोटच्या शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे. काय सांगाल तुम्ही? ते एक वाहतुकीचं दळणवळणाचं साधन आहे, मग शेतकऱ्यांनी का विरोध केला असेल? तुमची त्यांच्या चर्चा झालेली आहे का? काय सांगा?
नाही, माझी चर्चा वगैरे काय झालं नाही, कुणाशी चर्चा झालं नाही, काहीच नाही, बिलकुल पण नाही झालं. तुम्ही जस्ट मला विचारलात की तुम्हाला कुणाचं भाषण आवडतंय, की त्यांनी एक डेव्हलपमेंटमध्ये बोलते, बी डेव्हलपमेंटमध्ये बोलतोय, म्हणून मी जस्ट तुम्हाला बोलतोय. मी कुणाला फेवर करत नाही किंवा मी कुणाचा समर्थक नाहीये. हा, तर मला हे मांडायचं आहे की तुम्ही जस्ट मला विचारलात की तुम्ही कुठले बुक वाचता, तर ह्या प्रश्नाचं माझं उत्तर असेल की मी मोटिवेशनलचे बुक वाचतो फक्त. मी हिस्ट्री वाचतो आणि मोटिवेशनलचे प्रचंड बुक वाचतो मी, म्हणून इतका पॉझिटिव्ह आहे मी. म्हणजे निगेटिव्हिटी हा प्रकारच नाही माझ्याकडे. मला म्हणजे ते मी असा विचार करतोय की अरे जे होणार आहे होणार आहे ना, त्याच्याबद्दल आपण विचार करून काय करणार आहे. आता मी एक जस्ट माझा एक फेवरेट रायटर आहे, ब्रायन ट्रेसी. ते काय बोलते, कुठल्या कामाची सुरुवात करायची विचारच तुमच्या मनात येणं हेच तुमचं सक्सेस आहे. हा किती मोठा थॉट आहे. म्हणजे मी राजकारणात येऊन मी हे करू शकतो ह्यात माझा अर्थ यश समजतो. मी अक्कलकोटबद्दल काय स्वप्न बघतोय आता, की मी अर्बन सिटीमध्ये राहत असताना अक्कलकोट तालुक्याला मी मिनी अर्बन सिटी म्हणून बघतोय. अक्कलकोटमध्ये चांगलं म्हणजे आता एक जर entertainment चं म्हटलं तर चांगला थिएटर नाही आहे, हा क्रीडांगण आहे, स्विमिंग पूल नाही आहे. ही तालुक्याच्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. चांगलं हॉस्पिटल असलं पाहिजे.
नाही, आपण स्थानिक लेवलला आता येऊयात की स्थानिक लेवलला आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणून काँग्रेसचे, महाविकास आघाडीचे माजी आमदार, माजी मंत्री आहेत, त्याचबरोबर भाजपचे विद्यमान आमदार आहेत, ज्यांनी हजारो कोटीचा निधी आणून विकास कामं केली आहेत असा त्यांचा दावा आहे. तर मग तुम्ही त्या दोघांना काय सांगाल?
ते माझ्यापेक्षा सिनियर आहेत. मी आजही म्हेत्रे साहेबांना साहेबच बोलतोय आणि सचिन दादांना दादाच बोलतोय. ते माझ्यापेक्षा सिनियर आहेत, त्याच्याबद्दल डाऊट नाही. ते राजकारणामध्ये माझ्यापेक्षा मुरब्बी आहेत आणि ते राजकारण करतात. I am not politician, मी राजकारण करत नाही. मी अक्कलकोटवासियांना संधी मागतोय की मला एक संधी द्या, डेफिनेटली आपण ह्यांच्यापेक्षा चांगलं काम करूया, आपण सोबत मिळून काम करूया. हे टीम वर्क आहे.
कुठला पॉलिटिशियन, कुठला लीडर एकटा काम करू शकत नाही असा माझा दावा आहे. जोपर्यंत तुम्हाला सपोर्ट मिळत नाही, जोपर्यंत तालुक्याचा सपोर्ट, तालुक्याच्या नागरिकांचा सपोर्ट मिळत नाही, तोपर्यंत तुम्ही काय करू शकत नाही असं माझं मत आहे. म्हणून मी साथ घालतोय, माझ्या भावा बहिणींना साथ घालतोय की तुम्ही माझ्यासोबत या, आपण सर्वांनी मिळून करा. मी लीडर म्हणून राहीन आणि मी कमी पडणार नाही. परत एकदा सांगतो की माझे कनेक्शन, मला त्याचा अनुभव आहे. काय असतंय, मी बिझनेसमॅन आहे. बिझनेसमॅनला एक वेगळी थोडीशी दृष्टी असते कुठलंही काम करत असताना. समजा फॉर एक्झाम्पल मला एक कुठली बिल्डिंग बांधायची आहे, ती माझ्या नजरेत आणि ती मनात ऑलरेडी बनलेली असते आणि त्याच्यानंतर मी काम सुरुवात करतो. तसं अक्कलकोटचा विजन माझ्या मनात बनलेला आहे, डेफिनेटली बनलेला आहे. मला अक्कलकोटमध्ये काय करायचं आहे, कसं करायचं आहे, हे ऑलरेडी माझ्या मनात तयार आहे. तो ब्लूप्रिंट तयार आहे, कुणाशी माझे बोलणं झालेलं आहे, सर्व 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 गोष्टी एका साईडला चालू आहेत. मी वाट बघतोय की मला कधी चान्स मिळेल आणि मी कधी सुरुवात करू कामाची.
तर अजून अक्कलकोटमध्ये कोणती कामं राहिलीत असं तुम्हाला वाटतं आणि येणाऱ्या काळात आपण आमदार झालात तर कोणती कामं प्रामुख्याने करचाल, काय सांगा?
प्रामुख्याने माझ्या मी रॅलीमध्ये, माझ्या प्रचार दौऱ्यामध्ये मी हे सांगतोय, सर्वात मोठं काम आहे अक्कलकोटची MIDC. अक्कलकोटची MIDC आता बंद स्थितीत आहे, खास काही चालू नाही. त्या MIDCला आपण पुनर्जीवित करूया, चांगल्या प्रमाणात, चांगल्या स्केलवरती पुनर्जीवित करूया. एकदा का अक्कलकोटची MIDC चांगल्या स्केलमध्ये चालू झाली, माझ्या तरुणांना तिथं रोजगार उपलब्ध होईल, नंबर 1. आता परत मला त्या विषयामध्ये जायचं नाही की अक्कलकोटचं राजकारण हे पाण्याभोवती फिरतंय. मी 10 वेळा सांगितलंय, पाण्याचा श्रेय बऱ्याच लोकांनी घेतले, पण पाणी 100% त्यांनी आणलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी श्रेय घेतले, ज्यांनी ज्यांनी त्याला लढा दिला, त्या सर्वांना धन्यवाद. आता पुढचा जो आहे आता पुढचं पाणी तर आलेलं आहे, त्याच्या पुढे काय करायचं, त्याच्यावरती आपण प्लॅनिंग केलं पाहिजे. त्याच्यावर कमिटी नेमून बरेच एक्सपर्ट आहेत, ते टीम लावूया आपण. गावोगावी प्रत्येक शेतामध्ये तळे जोडणी केलं पाहिजे आणि त्या पाण्याचं ट्रान्सफॉर्मेशन झालं पाहिजे, शेतकऱ्यांना त्याचा लाभ झाला पाहिजे. एकदा काय अक्कलकोट तालुक्यांना पाणी मुबलक झालं, आज पाणी दिसतंय समोर, पण अक्कलकोट तालुक्याला पियाला पाणी नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. पाणी तर समोर दिसायलंय पण पाणी पियाला नाही. मग ह्या गोष्टीवरती आपण काम केलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर स्टेप बाय स्टेप ह्या प्रत्येक गोष्टीचा विचार करून पाणी, रस्ते, ह्या ठिकाणी हॉस्पिटलचा मोठा विषय आहे, वैद्यकीय मोठा विषय आहे. जसं मी अगोदर तुम्हाला सांगितलं, मी त्या क्षेत्रामध्ये काम करतो, काही लोक माझ्या ओळखीचे आहेत, मी ऑलरेडी त्या मॅनेजमेंटमध्ये काम करतोय.
तर ते कसं हँडल केलं पाहिजे, कसं चालवलं पाहिजे त्याची मला आयडिया आहे. त्याच्यात मी भरीव काम करेन. आणि अक्कलकोटचे जे रोजगार आहेत, माझे तरुण मित्र आहेत, अक्कलकोटच्या तरुण मित्रांना जर करता आपण अक्कलकोट तालुक्यामध्येच थांबवलो, शेती व्यवसाय करून त्यांना जर आपण जोडधंदा देऊ शकलो तर अक्कलकोटचा तरुण बाहेर पडणार नाही. अक्कलकोटचा तरुण जर बाहेर नाही पडला, 100% अक्कलकोटचा विकास होणार. कारण का की विकास करण्यासाठी पण मॅन पॉवर लागते, तरुण वर्ग लागतो. आज अक्कलकोट शहर, अक्कलकोट तालुका हे सिनियर सिटीजनचं शहर झालंय, सिनियर सिटीजनचा तालुका झालाय. अक्कलकोट तालुक्यामधून 1.5-1.75 लाख तरुण जर बाहेर असतील तर काय राहणार आहे अक्कलकोट तालुक्यामध्ये, कसं डेव्हलपमेंट होईल ह्याची चिंता वाटते. आणि येणारं भविष्य जे आहे ते फार चिंताजनक आहे. तर त्याच्यावरती आपण भरीव काम केलं पाहिजे असं मला वाटतं.
ओके, हे होते संतोष कुमार इंगळे. अक्कलकोटचं येणाऱ्या काळातील रोजगार असेल, पाणी असेल, वैद्यकीय सुविधा असेल, जलतरण तलाव असेल, यासह विविध योजनांच्या माध्यमातून सर्वसामान्यपर्यंत पोहोचत आहेत. खऱ्या अर्थाने त्यांच्यासमोर दिग्गज असं आव्हान आहे. त्या आव्हानांना पार करत हे आपला गड राखतात का हे पाहणं औत्सुक्य ठरणार आहे. खऱ्या अर्थाने अक्कलकोट शहर आणि तालुक्यातील जनता येणाऱ्या काळात कुणाला कौल देते हेही पाहणं औत्सुक्य ठरणार आहे.